अंजलि, अंजलि, तुम दिल की धड़कन में रहते हो. अंजलि कुठं आहेस? उसाजवळ आहे म्हणलीस. देव, अंजलि, I I Anjali,
बुरट साईडला कशाला चाललास?
तू माझ्या अंगावर पडले असते तर माझे धडकन बंद पडले असते अंजली.
धडकन नाही बंद पडत रे माझी सोनिया.
अंजली, तुझी दाढी टोचत्या.
<laughs> वस्तर मारला या.
तुला किती वेळा सांगितलंय वस्ताला मारत जाऊ नको, राड दाढी येईल, पार्लर मध्ये जायचा, जाऊ देत पैसे.
भरती जाऊ दे, पप्पाने तुला भेटाय बोलवलंय लग्नासाठी आपल्या.
कशाला? चल मग जाऊया.
चल
चल. हात धुतलास का अंजली?
घरात जाऊन होते.
तुम दिल की धड़कन. ओय, अंजलि, अंजलि, अरे फिर अरे बटन कुठं आहे? अंजलि, अंजलि, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा अंजलि.
ईश
धडकन धडकन.
कोण म्हणायचा का ह्यो?
माझं नाव देव, रोज खातो पाणीपुरी आणि शेव. अंजली,
बस बस.
मला वाटतं तुम्ही माझं फाटलेलं चप्पल बघताय.
चप्पल नाही बघत, तुझी पॅन्ट तांगड्यात फाटली ती बघतोय.
फाटू दे की मग, अंडरपॅन्ट घातल्यात.
नाहीच घातलेली.
घातलेली मी.
मग कुठं आहे?
विचारा तुमच्या पोरीला.
अगे काय म्हणतोय ह्यो?
बस की माकडं.
हे हे काय चाललंय, काय विषय सांगा.
मी सांगतो काय झालं ना. अंजली, I love you.
ईश. हा दोरा कसला येऊ?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अंजली, मला तुला काहीतरी सांगायचं होतं. अंजली, अंजली काय करतास? लक्ष कुठं आहे तुझं? अंजली, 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 काय केलं ते? माझ्या अंडरपॅन्टची चिंता करून टाकल्यास अंजली.
मला वाटलं शर्टाचा उसवलेला धागा आहे म्हणून काढत होती.
अंजली, तुझ्या तर आता
चिड नकोस, माझी देतो.
हे नको मला असं केलं नाही ना.
होय का अंजली?
अहो पप्पा, मला वाटलं धागा आहे म्हणून मी असं असं वडत होती. ते नवीन ट्रेंड आला का नाही, असं असं वडायचं मग पप्पी घ्यायची.
अंजली, ह्याच्या नादान तू पाक बिघडल्यास, परत अजिबात ह्याच्यावर जायचं नाहीस.
पप्पा, माझे जो प्रेम आहे, आम्ही लग्न करणार आहे.
बर, काय करतोस रे तू?
मी 2 टाइम जेवण आणि 3 टाइम नाश्ता करतो आणि तुमच्या मुले प्रेम करतो.
आणि काय करतोस? अरे ना आलाय का, पोटासाठी काय करतोस तू?
पोटासाठी मी रनिंग करतो आणि व्यायाम करतो. तुम्ही बी करा, म्हणजे पोट वाढणार नाही.
अरे ना आलाय का, नोकरी काय करतोस म्हणलं मी.
नोकरी नाही मला.
नोकरी नाही तर छोकरी नाही, जा घरला.
सासरे बुवा, नोकरी नाही करत, मी बिझनेस करणार आहे.
100 रुपये आहेत का खिशात तुझ्या बिझनेस करायला?
हाय ते काय?
थांब बघू. आलाय का, तुझा खिसा बी फाटलाय.
हे काय चांगला खिसा
केळ घ्या केळ, गोड गोड केळ खायला आहे ते गोड गोड केळ.
केळ केळ कशाला ठेवलायस खिशात?
खायला ठेवलाय, सकाळी नाश्ता नाही केला मी.
बर बर,
देव, तू काय खाल्लं नाही?
मी काय खाल्लं नाही अंजली, मला चहा पाणी नाही दिला. कांदा फोतर दे मला.
थांब करते.
थांब अंजली, काय कांदे पोळे वगैरे करू नकोस.
घरी आलेला पाहुण्याला असं उपाशी घालवताय, काय खाऊ मी?
केळ खा की.
बर ठीक आहे, पण आमचं लगीन लावून द्या.
अजिबात नाही. फाटक्या बोड्याच्या काय आहे रे तुझ्याकडं?
माझ्याकडं माझी अंजली आहे.
हा वाटायला लागणार आलाय का? अंजली, तुझं लगीन ह्याच्यापेक्षा चांगल्या पैसेवाल्या पोराबर लावून देतो, विसरतो याला.
मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा.
चप्पल कुठं आहे रे माझं? चप्पल कुठं माझं? थांब तू, थांब. ना आलाय का?
देव, देव,
कोण आहे?
ओळखलं का कमलाई?
हा, आठवलं आठवलं आठवलं. तू ते केसावर फुगा आणि मुंबई मिठाई ऐकत होतीस ना?
नाही.
मग हा, आठवलं आठवलं आठवलं. तू ते सर्कशीत अस्वल बनली होतीस ना?
अहो नाही, मी देव बरोबर माझं.
हा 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 हा, आठवलं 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 आठवलं. ती देव, हा तू अंजुरली.
अंजुरली नाही, कुंभारली.
हा
आपलं अंजली, अंजली.
हा हा, बस बस अंजली बस. कसं आहे, ओळखलं का नाही मी तुला?
हो. मला कसं ओळखलं सा?
देवनं मला सांगितलं होतं, डुकराच्या तोंडाची एक काळी पुरगी येईल, तिला बघून घाबरू नको, काय नाही करणार ती माणसाळे आता.
काय सांगितलं होतं? असा म्हटला ते उबलाक म्हातारे.
होय.
सासूबाई काय करता? सासूबाई, ओ अयो, काय झालं? मेली काय सासू?
I I, काय झालं सांगतो. अंजलीच्या बापाने मला घरातनं बाहेर काढला आहे. तेव्हा अंजलीचं लगीन तो श्रीमंत माणसावर लावून देणार आहे. I I, काय झालं आहे तुला? I I
अरे अरे, ती डुकराच्या तोंडाची पोरगी आली होती, तिनं मला भ्या दाखवला, त्यामुळे मला अटॅक आला.
आय, तू जिवंत आहेस, बरं झालं आहे, तू जिवंत आहेस.
नाही नाही, मी फक्त सांगायला आली होती तुला. जाऊ का?
हे कसलं आहे? I, I, Anjali, काय केलं तो हे? आय.
हे बघा, सोलापूरात आमचा चादरी तयार करायचा उद्योग आहे.
आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, आम्हाला फक्त पोरगी नारळ द्या. लग्नानंतर सगळं आपलंच होणार आहे.
होय.
हा.
काय नाही पप्पा, त्यांच्याकडे एक चादर मागून घ्या की घरातली चादर फाटल्या कुठनं पण भुसूक दिवशी आत बाहेर होती.
गप माकडा, संयम ठेव.
हे बघा पाहुणं, आमची पोरगी एकुलती एक आहे, तिचा नीट सांभाळ करा.
अंजली, अंजली,
अंजली कोण आहे?
अंजलि, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा.
गावठी सुनील शेट्टी.
देव आहे मी, हिचा बॉयफ्रेंड.
काय अंजली काळे, दिसायला पण काळे, धंदा पण तुझं काळ, मला लगीन करायचं.
ए, इकडे ये, गप बस. पोरगी एकुलती एक आहे, लग्नानंतर सगळं तुझंच होतंय.
हा अंजली कोण आहे हा?
हो, फाटक्या बोड्याचा आहे. माझी प्रॉपर्टी बघून माझ्या पुरीच्या मागं लागलाय लग्नासाठी. पण तुम्ही तसं नाही सा, तुम्ही चांगली माणसं आहे सा.
अंजली, माझं तुझ्या प्रेम आहे, तुझी शपथ घेऊन सांगतो.
बोकडा, माझी खोटी शपथ घेतोस मी, म्हणजे मी मेलो की दुसऱ्या पोरगीवर लग्न करणार.
बरोबर. चूक अंजली, माझं खरंच तुझ्या प्रेम आहे.
पण प्रॉपर्टी माझ्या नावानं आहे, माझ्या आईच्या सुनीताच्या नावावर आहे.
काय सुनीता, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता.
माझ्या नावावर नाही, तिच्याच नावावर आहे.
अंजलि, तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा.
ए गप, माझं प्रेम आहे तिच्यावर.
माझं प्रेम आहे तुझ्या अंजली.
माझं प्रेम आवळून मारे.
माझं प्रेम आहे. अरे, माझं प्रेम आहे. अंजलीच्या नादात फुकटची मारमार झाली. I I Anjali.
बोल देव, कशाला बोलवलेस मला?
अंजली, त्या रामला तू विसरून जा आणि माझ्या बा लगीन कर.
गरिबांचा सुनील शेट्टी, माझ्या होणाऱ्या बायकोला फुस लावतोस काय?
अय चिकण्या, तुला दुसऱ्या पोरी मिळतील, हिला माझ्यासाठी सोड.
पण मला हीच पाहिजे.
मला ही पाहिजे.
मला पाहिजे.
मला पाहिजे.
मला पाहिजे.
या दोन हँडसम पोरं माझ्यासाठी भांडते ती, मी एवढी सुंदर दिसते.
सुंदर नाही, वांडार दिसतेस.
हा?
वांडार फुल दिसतेस, वांडार फुल.
माझी मूर्ख वांडार.
काय?
काय नाही, काय नाही.
तू खरं खरं सांग, दोघातल्या कुणावर प्रेम आहे तुझं जास्त?
होय अंजली, सांग एकदा.
हे बघा रामदेव.
हा शिव रामदेव कोण तिसरा?
अरे दोघांना म्हणले रामदेव ऐका.
हा बोल.
मला दोघं पण आवडतात.
हे बघ पतंजली, आपल्या अंजली दोघांपैकी एक कोण असते नाव सांग.
हा हे बघा मी कन्फ्युज झाल्या. एक काम करूया, आपण टॉस करूया. काटा पडला की राम, छापा पडला की देव.
चालतंय.
अय्या होबा पडला म्हणजे दोघांचे पडलं की. येस.
ए घ्या दोघांच्या वर लगीन हराकलीस की एकावर कोणावर तर कर.
हे बघा तुम्ही माझ्या पप्पांना भेटा, ते सांगतील ते मी करीन आता. बाय.
ठीक आहे अंजली, तू म्हणतेस तर येतो घरला.
हे बघा, मी माझ्या म्हशीला आपलं मुलीला लाडात वाढवल्या. माझ्यानंतर माझी सगळी प्रॉपर्टी आहे तिलाच मिळणार आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की कुठल्या ऐऱ्या गायऱ्याला मी माझी मुलगी देईन. राम कष्टाळ आहे, मी माझी मुलगी त्याला देणार.
Thank you thank you.
ए, असा निर्णय मी घेतलेला, पण हिला ह्यो भिकारी देव बी आवडतोय म्हणून मी ठरवलंय.
माझ्या लगीन करणार?
अजिबात नाही. तुमच्या दोघातला जो माझ्या मुलीला 2 दिवसात जास्तीत जास्त किमतीची भेटवस्तू आणून देईल त्याच्यावरच हिचं लगीन लावून देणार.
फक्त एवढंच ना, तुम्ही बघा सोन्यानं मडी होती हिला.
हा,
तुझ्या आधी मी घेऊन येतो.
चल तिकडं.
थांब, सुट्टी नाही तुला. शेटजी, आमच्या घराची कागदपत्र धरा आणि मला सोन्याचा हार द्या.
बरं बरं, बघू बरं जरा.
देता लवकर.
ओके, ठीक आहे. हा घ्या हार.
वाव, किती लाखाचा आहे?
10 लाख रुपये होत्यात.
बर बर, thank you Shetji, येतो मी. सॉरी सॉरी शेटजी.
I I बाहेर ये.
काय रे?
अंजलीच्या बापाने सांगितलंय माझ्यात आणि देवमध्ये जो अंजलीला जास्त सोनं घालल त्याच्यावर अंजलीचं लगीन लावून देणार आहे.
थांब, मी माझं सगळं सोनं घेऊन आले.
बरं बरं आनंद जमलंय आता. आई जास्त सोनं घेऊन येते मला द्यासाठी तिकडे.
ही धर आणि तिला सोन्यानं मडीव आणि तीच आपल्या घरची सून झाली पाहिजे. असलं पैसेवालं स्थळ परत आपल्याला येणार नाही.
बरं बरं आई, बरोबर येतो.
आशीर्वाद घेऊन जा की.
अगे घेतला की येतो.
हा हा.
अंजली, हे तर तुला 7 लाखाचा सोन्याचा हार.
वाव
अंजली, इधर 10 लाखाचा सोन्याचा हार तुला.
नाईस.
आई अंजली, हे तर तुला अजून 3 लाखाची सोन्याची माळ.
वाव.
आईला दोघांनी पण 10-10 लाखाचं गिफ्ट दिलं. आता काय करायचं ते तू ठरव.
अंजली सांग दोघातला कोण पाहिजे तुला?
राम पाहिजे, देव पाहिजे,
अंजली,
दिल ने कहा है दिल से मोहब्बत हो गई तुमसे.
राम पाहिजे, देव पाहिजे,
यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा,
राम पाहिजे,
मेरी यादों में मेरी रातों में रोज आते हो तुम.
देव पाहिजे, राम पाहिजे,
टिप टिप बरसा पानी.
पानी में आग लगाई.
देव पाहिजे, राम देव राम
आय
अंजली,
देव राम देव राम देव राम देव राम देव राम देव.
आईला आत का गेली?
मला काय माहित.
तुम्ही दोघांनी मला गोंधळात टाकलंय सा, मी कन्फ्युज झाल्या. मला आता नाही जगायचं, मी औषध पिणार आहे.
अंजली, अंजली, अंजली,
अंजली,
अंजली,
अंजली, काय झालं तुला? अंजली, नालायकानो, तुमच्यामुळे माझी पोरगी मेली, माझी पोरगी मेली, माझी पोरगी मेली, तुमच्यामुळे माझी पोरगी मेली, पोरगी मेली, अंजली मेली.
आता का भैया, काय झालं तुम्हाला? अंजली, अंजली, काय झालं तुला? अंजली, अंजली, अगं पोरी, काय झालं तुला?
4 दिवसानंतर.
अय भावा, आपल्या दोघांच्या मुळे अंजली विष पिऊन मेली. आता आपल्याला पोलीस धरून नेणार.
नाही काय होईत, अंजली औषध का पिली फक्त तिच्या बापाला माहित आहे, पण तिचा बाप झालाय खुळा, त्यामुळे साक्षीदार कोण नाही आता.
बर ठीक आहे, अंजली ना तुला मिळाली ना मला मिळाले, पण आपल्या दोघांचं 10-10 लाख रुपयाचं नुकसान झालं. आता काय करूया?
तिच्या आईकडे जी सोन आहे का नाही ती गोड बोलून आणूया. चल
चल चल चल जाऊया.
चल.
माझी पोरगी मेली, माझा नवरा वेडा झाला, आता मला कोण आहे?
आम्ही आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका.
राम आणि देव, तुम्ही दोघं.
अहो तुम्ही शाने झाला, देवाचं उपकारच झालं. बरं मला सांगा, तुम्हाला येड्याचा झटका कशाला आला होता?
सांगतो, ही दोघं आपल्या घरात आलेले.
शेटजी, शेटजी, तुमच्या चादरीच्या कारखान्याला आग लागल्या आणि जवळ राग झाल्या.
काय झालं रे सोन्या?
तुमचा फोन लागला म्हणून मी तर सांगायला आलोय.
काय? चादरीच्या कारखान्याला आग लागली.
बरबाद झालो आपण.
होय भावा, बरं झालं तिच्या बापाचा कारखाना जळला, त्यामुळे तिचा बाप परत वेडा झाला.
होय, आता तिच्या बापासमोर जायला नको, नाहीतर तो आपल्याला पोलिसात देईल.
होय.
चल.
भाईसाहेब, तुमचा कारखाना यामुळे तुम्हाला लई नुकसान झालंय. आता घरदार विकून तुम्हाला कर्ज फेडायला लागणार.
होय सोन्या, ही घर विकून सगळं कर्ज फेडून आता मी हसनी घेऊन सोलापूरला जाणार.
ए इकडे.
होय साहेब.
या व्यक्तीला ओळखतोस काय?
हाय राम, अंजलीच्या आई तुझ्या बाळा घेऊन घरदार इकून सोलापूरला निघून गेले.
वाईट झालं, बिचाऱ्या अंजलीचा आपल्यामुळे जीव गेला.
होय, बेकार झालं.
ए रामन देव, तुम्हीच काय?
होय साहेब, काय काय काम आहे?
या व्यक्तीला ओळखताय काय?
साहेब, आम्ही काय केलं नाही. हे पोरगे आमच्या दोघं पण प्रेम करत होते.
तिचा बाईला म्हणला एकावरच लगीन कर, मग कुणावर लगीन करू या टेन्शन मध्ये ते औषध पिऊन मेली.
होय साहेब, आमची काय पण चुकी नाही या पोरीच्या मॅटर मध्ये.
ए घे बसा, ही पोरगी नाही पोरगा आहे.
काय?
होय, पोरगाच आहे.
काय म्हणजे आपण पोरावर लगीन करणार होतो
आणि तो आपल्यावर लगीन करायला मिळणार नाही म्हणून मेला.
बरं झालं लगीन व्हायच्या आधी मेला, नाहीतर माझ्यावर चुकून लगीन झाला असतं तर मी मेलो असतो. साहेब, मला फाशी दिली तर चालतंय मला.
साहेब, ते ना तुम्हाला कसं कळलं तो पोरगा आहे ते?
अरे ह्यो चोर आहे, यांची टोळी आहे. या टोळीनं लाखोंचा गंडा घातलाय लोकांना. तुम्हाला गंडवलेला नाही नव का?
10-10 लाख रुपयाला गंड घातलाय आम्हाला.
काय?
अगे छान की.
हँड्सअप.
साहेब, काय झालं?
तुम्ही ज्याच्याकडं घर विकत घेतलंय त्याची माहिती पाहिजे.
अहो, आम्ही कुठं घर विकत घेतलंय? हे आमचंच घर आहे.
तुमच्या आधी कोण राहत होता इथं बा?
अहो, ती भाडी करत होती ती. आम्ही मुंबईला असतोय, आता इकडं आलो म्हणून ती खाली करून गेली ते घर आमचं.
पैसा दे मला.
ठीक आहे बाबा, पण मला मारू नको.
त्यात 20 लाखाचं सोनं आहे, ते पण दे.
तुला कसं माहिती? घाबरलेच होते बाबा मी.
पोरा, अंजली बनून तू त्या राम आणि देवला भारी गंडवलंस बरं का.
होय, त्या दोघांनी खरंच वाटलं मी श्रीमंताच्यातली मुलगी आहे. दोघं बी लग्नासाठी अडकलेली.
आता 20 लाखाचं सोनं आपलं.
अहो, मागं बघा.
राम देव, चला की आपण लग्न करूया.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.